Shailesh Nagbikar आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शैलेशजी, आपण पाहतोय आज क्रिकेट मॅच होते, महिला संघ तयार आहे, साऊथ आफ्रिका संघ देखील तयार आहे, मात्र या ठिकाणी पावसाचं सावट आहे. काय तुमच्याकडे नवीन अपडेट आहेत?
वेळ ही 3 होती, पण ते आता 3:30 वाजता सुरू होण्याची शक्यता आहे. 3 वाजता टॉस होईल. आता पाऊस तर थांबलेला आहे आणि मैदानाची सर्व आच्छादनं दूर करून सुपर सॉपरचं काम सुरू आहे. जे काही सीमारेषेच्या बाहेर पाणी साचलेलं आहे, थांबलेलं आहे, ते पाणी शोषलं जाते.
हां,
म्हणजे याचा अर्थ आता अजून याच्यानंतर पुढे अर्ध्या एका तासामध्ये सामना सुरू होईल अशी शक्यता आहे, जर पाऊस आला नाही तर.
मात्र शैलेशजी, आपण पाहतोय सकाळपासूनच नवी मुंबईमध्ये पाऊस कोसळत होता. आता जरी पावसानं उसंत घेतली असली तरी देखील ग्राउंड त्या ठिकाणी ओलं असण्याची शक्यता आहे. तर कितपत शक्यता आहे की आजची मॅच ही उद्या पोस्टपोन होऊ शकते?
नाही, त्यांचं असं आहे की नियमाप्रमाणे आज जास्तीत जास्त प्रयत्न केले जातील सामना खेळण्यासाठी, पण जर आपण हवामानाचा अंदाज घेतला तर सकाळपासून पाऊस होता, दुपारनंतर पावसाचा प्रमाण कमी असणार आहे आणि अधूनमधून सूर्यप्रकाश येतोय, त्याच्यामुळे मॅच एका तासानंतर इथून सुरू व्हायला काहीच हरकत नाहीये. फक्त दुपारनंतर पाऊस येता कामा नये, तर ही मॅच वेळेत आजच्या दिवसातच पूर्ण होऊ शकेल.
नक्कीच, धन्यवाद शैलेशजी, तुम्ही Saam TV सोबत तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.